Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे दुःखद निधन झालं आहे. ते 84 वर्षांचे होते. आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी पिचड यांची प्रकृती खालावली. ब्रेन स्टोन असल्याने पिचड यांना नाशिक येथील नाईस प्लस रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. मागील 1.5 महिन्यांपासून नाशिक येथील रुग्णालयात पिचड यांच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान आज दुपारी पिचड यांची प्रकृती खालावली आणि संध्याकाळी त्यांनी रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला आहे. पिचड यांच्या निधनामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या पार्थिवचे अंतिम दर्शन घेण्यासाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी रुग्णालयात जाऊन दर्शन घेतले आहे. त्यांच्या समवेत नगरसेविका भाग्यश्री शिरोडे, ज्योतिताई कंवर व अन्य सहकारी होते. यावेळी भारती पवार यांनी मुलगा वैभव पिचड व कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले आहे. मधुकर पिचड यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक मोठमोठी पदे भूषवली होती. तसेच आदिवासी विकास मंत्री पद देखील त्यांनी भूषवले होते. त्यांना आदिवासी हृदय सम्राट असे देखील संबोधले गेले आहे. मधुकर पिचड यांच्या जाण्याने राजकीय वर्तुळात शोक व्यक्त केला जात आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.